D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये आज पाचकंदील परिसरामधील काही नागरिकांनी व माजी नगरसेवक यांनी या ठिकाणी आंदोलन केले. आपण जाणून घेऊया नेमकं काय प्रश्न आहे. तर काय सांगणार, आज तुम्ही महानगरपालिका या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आला, काय विषय?
विषय असा आहे की आग्रा रोड, दत्त मंदिर चौकापासून देवपूर असं शहरातल्या विविध भागात चेनी रोड झाला, गली नंबर 6 झाला, असे विविध ठिकाणी हे लहान लहान व्यवसाय करणारे लोक बसतात आणि जवळजवळ 30-40 वर्षापासून हे सर्व व्यवसाय करतायत. आता आपल्या इथे मोठमोठे उद्योगधंदे नाही, लोकांना कामधंदा मिळत नाही, म्हणून आपल्याला प्रामाणिकपणे आपल्या कुटुंबाची उपजीविका करण्यासाठी हे तरुण वर्ग आपलं जे मिळेल ते विकून आपला चरितार्थ चालवण्याचं काम ते करत असतात.
सर, या ठिकाणी जे बंद करण्यात आले ते आमदार, स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्या सांगण्यावरून हे बंद करण्यात आलंय असं देखील चर्चा गावामध्ये आहे. आणि भाजपची सरकार आहे त्यांनी अनेक ठिकाणी अतिक्रमण मोहीम काढून तो जो पाचकंदीचा आग्रा रोड हा सुरक्षित व्हावा यासाठी त्या ठिकाणी आंदोलन हे केलं, काय सांगणार?
हे पहा, तुम्ही सांगतात धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी विधानसभेमध्ये जो प्रश्न मांडला अत्यंत चांगला प्रश्न होता, त्याला आमचा विरोध नाही, पण त्याचा विपर्यास केला गेला. आज आपण पाहतो पाचकंदील परिसर जवळजवळ रोडच्या बाजूला, इकडच्या बाजूला, इकडच्या दोघी बाजूला गाड्या लावतात, रोडच्या मधोमध इकडे तोंड करून इकडे तोंड करून गाड्या लावतात, पाचवा गाडीवाला येतो मधून गाड्या घालतो, म्हणून तिकडे शेकडो नागरिकांची ही तक्रार आहे का बाबा इकडे काहीतरी सुधारणा झाली पाहिजे.
सर, अतिक्रम तुम्ही या संदर्भामध्ये मोर्चा काढला, याच वेळेस आता थोड्या दिवसापूर्वी चंदू चव्हाण यांना देखील अतिक्रमच्या संदर्भामध्ये त्यांनी पत्रव्यवहार केला, त्यावेळेस का पुढे आले नाही तुम्ही? तुम्ही देखील का पुढे आले? चंदू जो चव्हाण आहे, सैनिक आहे, त्याला मारण्यात आले, त्यावेळेस का पुढे आले नाही? आणि त्याच्यावर अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस का तुम्ही मोर्चा काढला? कारण सर्वसामान्यांना न्याय देणं हे काम जनतेचं असतं, काय सांगणार? कारण अतिक्रम मोहीमवाल्यांनी मारत त्यांच्यावर कारवाई होईल.
हे पहा, तुम्ही बोलतात ते बरोबर आहे. हा भाजीपाला लोड गाडीवाला
नाही, अतिक्रम धारकांवर कारवाई होईल का? ज्या अतिक्रम करणारे कोण आहे, कोण आहे?
अतिक्रमण मी कोणत्याही अतिक्रमणाबद्दल नाही आलो, मी फक्त आमच्या संबंधित हा भाजीपालावाला लोड गाडीवाले आमच्या धंद्याशी निगडीत आहेत, आपला पोट भरण्यासाठी ते धडपड करत असतात ते, म्हणून मी आपले हे जे बोर्ड आहे या युनियनचा मी अध्यक्ष आहे, या युनियनचा अध्यक्ष त्याचे जे सभासद आहेत त्यांचं हित पाहायचं काम अध्यक्ष नात्याने माझं आहे.
महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आता तुम्हाला कुठलं आश्वासन दिलं?
त्यांनी सांगितलं की लोकप्रतिनिधी पोलीस प्रशासन आणि आग्रा रोड PWD खात्यामध्ये येतं. या सर्वांना आपण अधिकाऱ्यांना बसवून आपण संयुक्त मिटिंग घेऊन त्याच्यातून आपण मार्ग काढूया म्हणून आम्ही त्यांच्याकडे सांगितलं. ठीक आहे, आम्हाला ते मान्य आहे, परंतु जोपर्यंत तो आपला हा मार्ग निघत नाही तोपर्यंत जो जिथं माल विकतो तिथं त्यांना रोडच्या पट्ट्याच्या मध्ये बिगर लोड गाडीचं दोन दोन पाट्या ठेवून त्यांचा उदरनिर्वाह होईल अशी जागा त्यांना उपलब्ध करून द्या, ही मागणी.
मागच्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात महल झाले पाहिजे होते आणि पाचकंदील परिसरामध्ये मार्केट झाले पाहिजे होते. त्या संदर्भामध्ये पाठपुरावा देखील झाला होता, कोट्यवधी रुपये मंजूर झाले, परंतु अजून देखील त्या भागामध्ये मार्केट का तयार होत नाही? कुठे पाणी मुरतंय, काय सांगणार?
हे पहा, मार्केट तयार करायला ते आलेले होते.
विरोध कोणाचा होता?
सांगतो ना मी, विरोध आमचाच होता. का विरोध होता? आता त्या मार्केटमध्ये पिढीजात भाजीपाला व्यवसाय करणारे, इतर व्यवसाय करणारे पिढी जात तिथं होते 50-50 200-200 वर्षापासून. तर त्यांना काढून तुम्ही मार्केट तयार करून पैसे घेऊन लोकांना देणार, पुन्हा तिथं गोरगरिबांना उद्ध्वस्त करणार. तर आमची मागणी ही होती का जिथे तो बसतो, ज्या मार्केटमध्ये जे लोक आहेत त्यांचं पुनर्वसन करा, थोडे पैसे कमी करा, त्यांच्याकडून घ्या आणि त्यांचंही तिथं बसण्याचं बसस्थान मांडून द्या, ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली होती.
सर, आपली शेवटची भूमिका काय असेल? जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय असेल? काय असेल जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमची भूमिका काय असेल?
हे पहा, आज तर मी काही सांगू शकत नाही. शेंडी तुटो किंवा पारंबी, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही यांच्यासाठी लढा देणार.
शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढा देणार. आज या माध्यमातून सर्व बांधवांच्या माध्यमातून आज परदेशी साहेब यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले आणि आश्वासन देखील आयुक्त मॅडमांनी केलं. संयुक्त मिटिंग लावून या निर्णय हा लवकरात लवकर या निर्णय होईल असं देखील यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन निलेश डोले, जाली पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुटुंब आज पोट भरतायत, आम्हाला याबद्दल विरोध नाही. जनतेला आग्रा रोडवर त्रास होतो, विशेषतः पाच कंदील भागामध्ये 101 फूट इकडे, 101 फूट तिकडच्या बाजूला आग्रा रोडवरती.